असं माझा कार्यक्रम आणि काही ठिकाणच्या जाहीर सभा ज्या ऐंशी केल्या होत्या त्यातली शेवटची सभा तुम्हा लोकांची होती महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ज्यांचं काम अतिशय उत्तम आहे असे उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्यासाठी ही सभा होती माझा दौरा आत्ता पुण्यापासून सुरू झाला पुण्याच्या नंतर मी इतर करंजीला आलो आणि इतर करंजीला सभा चालू असताना एकदम अतिवृष्टी झाली त्या पावसामध्ये लोकांना बसणं अशक्य होतं तरी व पावसामध्ये मी माझे विचार सांगण्याच्यासाठी माईकच्यासमोर उभा राहिलो माझं फारसे गुंचाचं भाषण झालं आणि फाऊस आणखी वाढला आणि त्यामुळे साहजिकच ती सभा पूर्ण करता आली नाही एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी इतर करून दिला माझा कार्यक्रम एकंदर दीड तासाचा होता आणि अतिवृष्टी मला थांबावं लागलं माझे सगळे कफे ओलेसिंह झाले होते आणि एका ठिकाणी जाऊन कफे बदलून पाऊस कधी थांबतो आहे याची वाद बघत मी आणि माझे सहकारी थांबले होते आणि पाऊस कमी नंतर पुढच्या कार्यक्रमाला आम्ही निघालो आणि पुढचा कार्यक्रम हा महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवर शेवटच्या ठिकाणी होता आणि तिथली सभा ही करण्यासाठी माझं हे भारताने त्या ठिकाणी होतं आनंदाची गोष्टी होती त्या सगळ्यांना पोचण्याच्यासाठी मला जरी उशीर झालं तरी सुद्धा हजारांच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी वसून होते आणि त्यामुळे साधिकच मला बघायची संधी मिळाली परंतु मला काहीनं तुमच्या सगळ्याला येण्याच्या संबंधी मनापासूनची इच्छा होती आणि त्यामुळं तिचं भाषण मी अवृष्ट घेतलं तोपर्यंत सहा वाजून गेले होते साडेसहाच्या सहाच्या नंतर हेलिकॉप्टर त्याचा वापर करणं शक्य होत नाही त्यामुळे मला हेलिकॉप्टर सोडून द्यावं लागलं आणि तिथून गाडीनं तुमच्या फॅन येण्याचा कार्यक्रम तयार करावा लागला रस्त्यामध्ये आणखी एक सभा ही फुली केली आणि ती करून मी असता तुमच्या सगळीच्या रस्त्यावर आहे आत्ता मी प्रत्यक्ष झालीच आहे आत्ताच कोल्हापूर शहर सोडलं आणि कोल्हापूरच्या फुलं मी सगळं आलेली आहे त्यामुळं मला खात्री असत नाही मी वेळेस वे तिथं पोचल करणे ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे गेले दहा वर्ष मधली करोनाचं काही काळ सोडलं तर या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्राच्या हातामध्ये マーダスターターからはあり。あり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはあり、あなたはなたたは आपण आपली भूमिका मांडतो नवी दिशा देता प्रयत्न करतो आणि लोकांना बरोबर घेऊन एकंदर परिवर्तन कसं करता येईल आणि लोकांचे फक्ण त्यानंतर सोडवण्याच्यासाठी यंत्रणा कशी उभी करता येईल हा विचार आपण करत असतो आणि तोच विचार माझ्या मनामध्ये तुम्हा सगळ्यांच्यासमोर बोलण्याचा आहे आज समाजावादनावर एक गोष्ट सांगितली जाते की आम्ही महिलांच्यासाठी काहीतरी वेगळं करतो आहे आणि म्हणून बहीण नावाची एक योजना जी मध्य प्रदेश सरकारने त्या ठिकाणी सुरू केली होती ती आम्ही महाराष्ट्रात सुरू करण्याचा निकाल घेतला हे भाजपच्या करून सत्र सांगितले जाते आज या महिलेच्यासाठी पंधराशे रुपये दिले जातील हे सत्ताधाऱ्यांच्याकडनं जाहीर केलं गेलं काही लोकांना काही महिलांना पैसे मिळाले असतील पण अनेक ठिकाणी महिलांशी संवाद साधल्याच्यानंतर या दाजी बहिण या योजनेच्या संबंधीचं समाधान त्यांच्यामध्ये दिसत नाही मी विचारणा केली की तुमची यासंबंधीची तक्रार काय का। त्यांचं उच्चार असं होतं की पंधराशे रुपये देणं ठीक आहे पण खराब असणं अमा भगिनींचा आमच्या संरक्षणाचा आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन वर्षाचे आकडे वगैरे किंवा सदस्या वर्षाचे आकडे वगैरे तर अत्याचार झालेल्या महिलांची संख्या ह्या फार मोठी आहे आणि तो आकडा इतका मोठा आहे तर वॅक्टिकली दर तासाला काही ना काहीतरी अत्याचाराच्या संबंधीच्या तक्रारी ह्या महिलांच्या संदर्भात येत असतं आणि हे जर चित्त असेल तर तुमची लाडकी बहीण म्हणून देण्यात काय असतंय एका बाजूने लाडकी बहीण म्हणायचं पंधराशे रुपये हाताळून द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने अत्याचार इतके इतिहास वाढत आहेत त्याच्यासंबंधी काही उपाययोजना करायचे आणखीन एक प्रश्न गवली जात आहे की अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये अनेक मुली आणि स्त्रिया ह्या कुठे गेल्यात याचा फटका लागत नाही त्या संबंधीच्या त्यासंबंधीच्या कुठून कुटुंबियांनी तक्रारी केल्यानंतरसुद्धा त्याचा शोध होत नाही आणि एका बाजूनं अत्याचार आणि दुसऱ्या बाजूला किडनॅपिंग पळून येणं या प्रकारचे चित्र दिसतात म्हणजे दोन्ही बाजूनी आज आमच्या बहिणी आमच्या मुली महाराष्ट्रामध्ये असे दिसतात आणि बहिणींच्या संरक्षणासाठी जी स्वस्वामी करायला पाहिजे ती जर साखळी गेली नसेल तर अशांच्या हातामध्ये राज्याची सत्ता देणं हे अजिबात योग्य नाही आहे आणि म्हणून या प्रश्नाच्या संदर्भात जो कार्यक्रम आज सत्ताधारी माजी भासात त्याच्यासंबंधी आमच्या बहिणींची फायची असतं नाही आहे दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे शेतकरी आत्महत्या आज शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याच्या तक्रारी ऐकायला मिळतात आणि दुर्दयानं सगळ्यात जास्त आत्महत्याचा प्रकार महाराष्ट्रावर देवतो आणि त्याचं खोलात गेलो ミス、ね、サイ、ヨーサイジアウディ、アスタチアイカルエスサニキリ、セセグリメサニキリ、カネサウディゲシ、デニアサシキリ、セサバイクロメサウ、ウィシャルサバイディガ、キツジャンノウデニアサシアカキリ、キネウセディガ、キャミ、カフサツフィギソ、アンチェカフサツフィギソ、アンチェカフサツフィギソシ、 재미 merana katha uccha dha hocado renketo katha kav Principal sikh午ana bashe flatshi ushi zahi aa ni sonra sa sunde dushe posti gechi renketini rakkamani zui sakoro nai kya mo ép mad切amukhi sakar matirata ap себя नवीन कर्ज माझ्या नवऱ्याला मिळणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे इच्छा नसताना खाजगी सावकाराकडे जावं लागलं त्याच्याकडनं कर्ज घेतलं पुन्हा फीक घेतलं आणि दुर्दैवानं त्या वर्षीसुद्धा सोन्यासारखा आलेलं फीक त्याचा काही रोग खरला आणि त्यामुळे उद्या सुर त्या दोन फिकांचं कर्जाचं उदक माझ्या नवद्याचा दखल होतं आणि काही दिवसांनी वसुलीचा सा तक्रार सावकाराने लावला बँकेची नोटीस आली आणि एक दिवशी सावकाराने घराची भांडी बाहेर आली ही स्थिती माझ्या नवद्यानं अजिबात पसंत पडली नाही एक दिवशीचा उत्साह आणि बाजारात जाऊन इंधन व्यावसायिक विषाली औषध आहे त्याची वासकी घेतली घटाहता फिरला आणि काही मिनिटातच त्यांनी आपले काम सोडले हे सगळे झालं केवळ हाताचं सोन्यासारखं फीट गेलं त्यामुळे त्यांना जीव द्यावा लागला आज याचा कुठलाही विचार केला पाहिजे माझ्या हातामध्ये देशाचा शेतीचं काम करायचं अधिकार जबाबदारी होती तेव्हा अशा तक्रारी आल्या आणि त्यावेळेला अनेक महत्त्वाचा निकाल अने घेतला आणि तो निकाल म्हणजे शेतकऱ्याच्या धोक्यावर कर्ज कसं कमी करता येईल मध्यंतरी केंद्र सरकारने आपल्या देशामध्ये काही धनिक लोक उद्योजक उद्योगपती फार मोठे जवळ सोळा हजार कोटी या कर्जाची रक्कम माफ केल्याचं वाचनामध्ये आलं उद्योजकांचे उद्योगपतींचे असे काही हजार कृती माफ केले जातात आणि हजार दोन हजार कृती शेतकऱ्याच्या सा, निसर्गाची साथ नसल्यामुळे थकले तर त्याच्यासाठी सक्तीची वसुली केली जाते आणि ते सहन न होणारे जे गुढे असतील ते आत्महत्याच्या रस्त्याचा धाव घेतात आणि दुर्दैवानं हे चित्र महाराष्ट्रात गडलं आहे ती शिब्र साली पाहतोय आज शिक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रात प्रगती चालली आहे अनेक ठिकाणी कॉलेजेस चालली उत्तम शाळा चालू केल्या मुलं शिकतात पदवीधर होतात पण पदवीधर झाल्यानंतर आता नोकरी कुठं मिळते काम कुठं मिळतं आणि हे काम जर मिळालं नाही तर या तरुण फिरीच्यामध्ये एक प्रकारचं नाही फेल बघायला मिळतं आणि निरा झालेली तरुणफिरी ही देशाच्या दृष्टीनं फार चांगलं इथं नाही आहे आणि म्हणून आम्ही असा विचार करतो आहे की या बेरोजगार तरुणांना एक तीन चार हजार रुपयाचं अर्थ आहे नोकरी लागे फेन द्यावं आणि त्याच्याशी न्यायाशा याच्यातून त्याला मुक्त करा असे काही कार्यक्रम आम्ही असा हातात घ्यायचा निर्णय घेतला आणि हे निर्णय कृषीमध्ये आणायचे असतील तर या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला अधिकार द्यायला पाहिजे तो अधिकार तुमच्या मताच्या रूपाने तुम्ही तुमचं जे मत आहे ते आणि सांगतो त्या कार्यक्रमाच्या अंमलबजावण्यासाठी ज्याचा निर्णय घेतला आम्ही सांगतो की संस्था बँक आणि असे जो काही भाग असतील त्यांना आपण सत्ता देण्याचा मार्ग जर खुला केला तर हे प्रश्न सोडवणं तर शक्य होणार आहे पण हे करायचं असेल तर तुमचं मत आम्हाला मिळायला पाहिजे माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला जे महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मतदानाला जात असताना मतदान केंद्रावर तुमच्यासमोर अनेक चित्र असतील पण त्याचं तुतारी वाजवणारा माणूस हे चित्र लक्षात ठेवून त्याच्या समर्थ वचन तुम्ही बांधलं ते वचन लावल्याच्या नंतर तुमचं मत आम्हाला मिळेल आणि अशा प्रकारे बहुमताचे मत तुचारीला किंवा तुचारी फुंकणाऱ्या माणसाला ही जर मिळाली तर ही जी उमेदवार आहे ती यशस्वी होती आणि त्यासाठीच बाळासाहेब फाटील यांची उमेदवारी या ठिकाणी दिली आहे त्यांना विजयी करा हे आवाहन मी आज या ठिकाणी मानतो बाळासाहेब फाटील महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करतात महाराष्ट्रामध्ये काही काळासाठी सरकार मंत्री जबाबदारी त्यांच्या सोपं येते आणि ते नहीं काम अतिशय प्रामाणिकपणाने स्वच्छ कारवाने त्यांनी केलं आणि या क्षेत्राला एक नवीन दिशा देणं हे काम त्यांच्याकडून झालं आज त्यांचा एक लौकिक स्वच्छ चारित्र संपन्न अशा प्रकारचा नेता म्हणून ते आहे आणि त्यामुळे अशा नेत्याला मोठ्या मोठ्या जय करणं मी खात्री आपल्याला दिसतो तुमच्या प्रश्नाची सवल तर होईल पण त्याबरोबर एका चांगल्या व्यक्तीच्याकडून तुम्ही आपली सेवा करून घेता एकंदर परिवर्तनाची गरज आहे त्याची पूर्तता करून घेता अशा प्रकारचा निष्कर्ष निष्कर्ष हा तुमच्या या लोक करते आणि म्हणून अशा स्वतःचं संपन्न नेत्याला पण संधी दिली पाहिजे आपल्या मतदारसंघामध्ये करताना महाराष्ट्रात अनेक कारखाने पण सगळ्यात उत्कृष्ट करताना उत्तम घरा करणारा कोणता याची तर सह्याद्री करताना याचे उल्लेख त्या कारणी करावं लागतो あたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私きちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちい私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、ちは、私たち 私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、カは、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私 की मला आज तुमच्याकडून त्या ठिकाणी तुमच्यासमोर बोलायचं होतं तो कार्यक्रम ठरला त्याप्रमाणे मी बाहेर फरलो परंतु अतिवृष्टी ही काय तुमच्या आणि माझ्या हातात नाही अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं माझे सगळे कार्यक्रम हे थोडेसे मिळाले त्याच्या वेळा चुकल्या त्यामुळेच मी या ठिकाणी योग्य येऊ शकलो नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये निवडणुकीच्या सभा हे किती राष्ट्रीय अकरा बारा एक दोन पण चालू आहे ते सुद्धा परवानगी होती पण पर असा निवडणूक आयोगाने दहाच्या नंतर रात्री सभा घेता येत नाही अशा प्रकारचा नियम केला आहे आणि त्यामुळं दहाच्या नंतर आता सभा घेणं आणि तुमच्याशी बोलणं ह 지ी कैसे सुनता है स े क ् ट 산 아니 होना जा रही स्थिति सही नहीं क्या रही है तुमसे होने आणि आमच्या विचारधारलेल्या तेव्हा लोकांची मदत किंवा लोकांचं प्रोत्साहन हे सतत व्हायचं आहे आणि त्यामुळं आम्हाची माझी ही नैतिक जबाबदारी आहे की तुमच्याशी सुशाव ठेवायचं आणि ती जबाबदारी मी फायदेन हीच खात्री आत्ता या ठिकाणी देतो पुन्हा एकदा दिगरी लागत करतो आणि अवसा सगळ्यांशी हवा घेतो